नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण फक्त एका ब्लाऊज पीसपासून न शिलाई मशीनचा यूज करता किंवा न मोजमाप घेता न कट करता अतिशय छान आणि सुंदर अशी हँड पर्स कशी तयार करायची ते या ठिकाणी बघणार आहोत. मी याआधीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ब्लाऊज पीसला एक गाठ मारून हँड पर्स तयार करण्याची पद्धत तुमच्यासोबत शेअर केली होती, जी की सर्वांना खूप आवडली. परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊज पीसचा तर यूज करणारच आहोत, पण न गाठ मारता या ठिकाणी हँड पर्स कशी तयार करू शकतो ते या ठिकाणी बघणार आहोत. अगदी नवीन पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर करायला विसरू नका. या ठिकाणी आपल्याला शिलाई मशीनची बिलकुल गरज नाही आहे. बघा, अतिशय सोपी पद्धत आहे. सुरुवातीला मी या ठिकाणी ब्लाऊज पीसला डबल फोल्ड असा आयताकृती तयार करून घेतलेला आहे. त्यानंतर सेंटर पकडून आपल्याला व्यवस्थित अशा प्लेट्स तयार करून घ्यायच्या आहे. आणि बघा, जो सेंटर आहे त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थित काटेपिनने याला फिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर जुनी साडी असेल आणि जुन्या साडीची लेस तुमच्या घरामध्ये जर अशीच पडलेली असेल, ती लेस आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. आणि बघा, मी जो ज्या ठिकाणी ही काटेपिनने फिक्स केलेला आहे त्या ठिकाणी आपल्याला एक साडीची लेस मी या ठिकाणी घेत आहे आणि त्या लेसला व्यवस्थित या ठिकाणी गोल गुंडाळून घ्यायचा आहे. अगदी सोपी प्रोसेस आहे, पण त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मी तुमच्यासाठी रोज असे भरपूर युजफुल व्हिडिओ घेऊन येत असते. आता या ठिकाणी बघा, व्यवस्थित जी लेस आहे ती आपल्याला व्यवस्थित अशा प्रकारे पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला हे जे हँडल्स आहे पर्सचं ते या ठिकाणी तयार होणार आहे. या ठिकाणी आपल्याला चाईन देखील लावायची गरज नाही आहे किंवा जे बंद असतात पर्सला लावलेले ते देखील लावायची गरज नाही आहे. सुरुवातीला मी याआधी जो व्हिडिओ शेअर केला होता त्या ठिकाणी आपण गाठ मारली होती, परंतु या ठिकाणी न गाठ मारता आपण या ठिकाणी हँड पर्स तयार करणार आहोत. तर बघा, आता जे व्यवस्थित दोघं भाग आहे ते एकावर एक अशा पद्धतीने ठेवायचे आहे आणि त्यानंतर आता जे व्यवस्थित दोघं जे भा बाजू आहे ते आपल्याला या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने शिवून घ्यायचे आहे. आपल्याला या ठिकाणी शिलाई मशीनची देखील गरज नाही. आता बऱ्याच महिलांकडे शिलाई मशीन नसेल, त्यांना प्रश्न पडतो की आपल्याकडे शिलाई मशीन नाही आहे, मग आपण हँड पर्स कशी तयार करणार. तर या ठिकाणी आपल्याला शिलाई मशीनची गरज बिलकुल नाही आहे. माझ्याकडे देखील शिलाई मशीन नाही आहे, तरी मी इतकी छान आणि सुंदर अशी हँड पर्स आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. बघा, दोघंही भाग मी या ठिकाणी पॅक केलेले आहे, शिवून घेतलेले आहे. आता जो खालचा जो भाग आहे तो अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला या ठिकाणी खालचा देखील भाग व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. पण त्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आणि त्यानंतर मला तुमचे आभार देखील मानता येईल. बघा, मी या ठिकाणी खालचा देखील भाग अशा पद्धतीने पॅक करून घेतलेला आहे. आता त्यानंतर याचे जे कोपरे आहे बघा, व्यवस्थित बघितलं तर तुम्हाला हे व्यवस्थित समजेल. आता हे जे कोपरे आहे व्यवस्थित आपल्याला या ठिकाणी साधारणतः एक इंच दीड इंचापर्यंत याला आडवी अशा पद्धतीने एक शिलाई मारून घ्यायची आहे. दोघंही भाग आपल्याला अशाच पद्धतीने जे कोपरे आहे ते अशा पद्धतीने थोड्या थोड्या अंतरावरती या ठिकाणी सुई धाग्याच्या मदतीने एक शिलाई मारून घ्यायची आहे. आता बऱ्याच महिलांकडे अशी प पर्स ठेवायला म्हणजे सामान ठेवण्यासाठी पर्स नसतात, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा या ठिकाणी होणार आहे. एक रुपया पण खर्च न करता अतिशय छान आणि सुंदर पद्धतीचे जी हँड पर्स आहे ती आपली या ठिकाणी तयार झालेली आहे. तुम्ही याला शॉपिंग करण्यासाठी देखील घेऊन जाऊ शकतात, मोबाईल ठेवू शकतात, पाण्याची बॉटल देखील अगदी आरामात यामध्ये मावेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे यामध्ये भरपूर अशा तुमच्या वस्तू तुम्ही ठेवू शकतात किंवा घरामध्ये देखील तुमच्या काही वस्तू पडलेल्या असतील ज्या ठेवायचा कुठे हा जर तुमच्याकडे पर प्रश्न असेल तर अशा पद्धतीची छोटीशी बॅग तुम्ही तयार करून त्यामध्ये देखील तुम्ही तुमच्या वस्तू एकाच ठिकाणी ठेवू शकतात. किंवा तुमच्या घ घरी काही कार्यक्रम असेल, सुवासिनी जर तुमच्या घरी आलेल्या असतील तर त्यांना जर आपण वस्तू देतो, काही मेकअप किट वगैरेच्या वस्तू देतो, त्या देखील तुम्ही अशा पद्धतीने त्यांना देण्यासाठी अशा प पद्धतीची जी पर्स आहे ती तयार करून देऊ शकतात. अतिशय सोपी पद्धत आहे, नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर माझा हा ही जी मेहनत आहे थोडी जरी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका, कारण तुमच्या एका लाईकमुळे मला खूप जास्त मोटिवेशन मिळत असतं. आणि बघा जो काट होता थोडासा ब्लाऊजला साईडला काट होता तो देखील अतिशय छान आणि सुंदर वरच्या साईडला आलेला आहे आणि दिसायला देखील खूप सुंदर दिसत आहे. आणि जे बॅगचं हँडल्स आहे म्हणजे जो आपला हात हातामध्ये पकडण्याचा भाग देखील अतिशय सुंदर दिसत आहे. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ नक्की आवडला असेल. प्लीज आपल्या मित्रपरिवारास हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांची देखील भरपूर अशी पैशांची बचत होईल. आणि बघा फ्री ऑफ कॉस्टमध्ये एक रुपया पण खर्च न करता बाजारातून विकत घेतलेल्या सारखीच पर्स आपण या ठिकाणी तयार केलेली आहे. नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही पर्स कशी वाटली ते देखील मला खाली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. भरपूर अशा वस्तू तुम्ही यामध्ये ठेवू शकतात. लाईक करा, शेअर करा.